आम्ही गोरगरीब मराठी आणि गोरगरीब ओबीसी बांधव आम्ही आजही प्रेमानं एकमेकामध्ये आहेत. एकमेकावरती आम्ही आत्ताही प्रेम करतो, एकमेकाच्या सुखादुःखात जातो. आणि याचं स्वप्न आहे यांच्यात दंगल घडवायची आणि आपण राजकीय फायदा उचलायचा. आम्ही गावागावात जाऊन मराठा समाजाला आवाहन करतोय की मराठ्यांनो शांत राहायचं, आरक्षण मिळेपर्यंत शांत राहा, कारण आपल्याला जातीय तेढ निर्माण नाही होऊ द्यायचा. आणि रात्रंदिवस हे काम करणं जे प्रशासन करतंय ते आम्ही जनता म्हणून करतोय, चांगलंच काम करतोय शांततेचं, याच्यापेक्षा काय केलं पाहिजे?
जरांगे एक नारायण कुचे म्हणून आहेत आमदार तिकडे, त्यांच्या शारीरिक व्यंगावर त्याने टिंगल केली. कुणाच्या शारीरिक व्यंगावर टिंगल करणे बरोबर नाही, हे चूक आहे. दिव्यांग म्हणून आपण म्हणतो. आता एक तुम्हाला मी जरा एक मिनिट हा,
का राष्ट्रपती का काय को गया मग हमारे गाव में घर में झोपने का कब चित्त, हमारे गाव में काय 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 डोके को तान दे रहा है उगाच उगाच.
मी आता वाचून दाखवतो, ते ऐकायला येत नाही तुम्हाला.
नाही, ते होत नसतं. कायदा कायदा असतो, तो म्हणल तसं कायदा चालत नसतो आणि तो म्हणल तसंच होत नसतं. कायद्यानं दिलेले आरक्षण येते आणि त्याच्या शासकीय नोंदी आहेत ते रद्द होत नसतात. आणि त्या जर रद्द झाल्या तर ओबीसीचं सगळं आरक्षण रद्द करावं लागेल, सगळंचे सगळं देशातलं 27-30% जेवढं आरक्षण आहे पूर्ण रद्द करावं लागेल. आमचे पुरावे असून जर रद्द होणार असलं तर त्यांचं कशाच्याच आधारावर दिलेलं नाही. कुठं जात म्हणून दिलेलं आरक्षण आणि व्यवसायावर आधारित दिलेलं आरक्षण मग राहत नसतं. आमचे तर पुरावे आहेत, हे पूर्णच होईल, पण तसं होत नसतं. कायदा कायद्याच्या जागेवर आहे. हे मंत्री झालाय त्याचा गैरवापर करतोय पदाचा, गोरगरिबावर केसे करायला लावतो, त्यांचेच हाटेला जाळून गोरगरिबांचे लेकरं त्याच्यामध्ये गुंतवतोय. याला वाटतंय की मी पदावर बसलोय त्यामुळं असं मी बोललो की होईल, परंतु दिलेले प्रमाणपत्र असो, आधीचे असो किंवा आत्ताचे असो, हे रद्द होत नाहीत, कारण ते शासकीय नोंदी आहेत. आणि तसं जर झालं तर ओबीसीचं सगळं आरक्षण रद्द होऊ शकतं एकाच दिवसात, सगळं कोणाचंच राहू शकत नाही. पण तो म्हणून तसं होणार नाही आणि होत पण नसतं. नाही, नाही, अरे अधिवेशन सुरू आहे, अधिवेशनातच मराठा समाजाचा कायदा पारित होणार आहे 100%. 24 डिसेंबरपर्यंत त्यांनी वेळ घेतलेला आहे आमच्याकडून, त्याच्या आत मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही मिळालं तर आम्ही लढायला सज्ज आहेत.
म्हणजे या अधिवेशन काळामध्ये जे म्हणजे जाहीर करणार आहेत का तसं, म्हणजे काही सरकारकडनं काही तुम्हाला माहिती मिळते का?
हो, त्यांनी 24 डिसेंबर आमच्याकडून वेळ घेतलाय मराठ्यांना सरसकट महाराष्ट्रातले आरक्षण देण्यासाठी, कारण कायदा पारित करायला आधार लागतो आणि आधारासाठी नोंदी आवश्यक आहेत, ते आपण शासकीय नोंदी मराठ्यांच्या मिळाल्यात, त्यामुळं कायदा पारित होणार 100%, नाहीतर आम्ही सज्ज आहेत लढायला.
एक पत्रकार त्यांच्याकडे गेले आहे जरांगेकडे, आणि तो वो खासदार वो प्रताप चिखलीकर जो है, इनके गाड़ी पर मराठा समाज द्वारा बहुत हमला हो गया, तो आप क्या कहना चाहते हैं? तो जरांगे बोलतो, ते काय राष्ट्रपति है काय, काय को गया हमारे गांव में, घर में झोपने का ना, गपचिप झोपने का.
डोके को तान दे रहा है उगाच के उगाच. हमने बोला ना हमारे गांव में मत आओ तो आने काच नहीं ना. तुम्ही आमच्या काड्या लावने को आते ना. सरकार ने तुम सुपारी दी ना आपको कि कायदा सुव्यवस्था बिगाड़ो, तुम क्यों आते हो? मत आओ ना, आरक्षण लेके आओ. इकडे येऊन काहून बोलता तुम्ही? इकडे येऊन हमारे दुख पर मीठ सोड रहे हैं तुम. काय अक्कल आता. अरे तो एखादा दिव्यांग, तो तरी दिव्यांग झालेला आहे, पण तू तर अकलेनं दिव्यांग झालेला आहे, तुला हिंदी सुद्धा येत नाही रे. आणि लोक तरी का घाबरतात हो? त्या दिवशी एक जालन्याला त्याची सभा होती, ताबडतोब एवढी दहशत का जिल्हा परिषदेने सगळ्या शाळा कॉलेजना सुट्टी देऊन टाकली. अरे पंतप्रधानांची मिटिंग असली तरी सुट्टी नाही आणि याची मिटिंग आहे म्हणून सगळ्यांना सुट्टी. शेवटी आरडाओरड केल्यानंतर मग ताबडतोब दुसरं पत्रक रात्री काढलं की सुट्टी कॅन्सल.
एक गाढव टाकीवर चढून बसलंय, भुजबळांचा तोल ढासळला. जरांगेवर खालच्या भाषेत टीका. मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत इंदापूर येथे ओबीसी मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. यावेळेस छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्यावर खालच्या पातळीवर टीका केली आहे. जरांगेंना गाढवाची उपमा देत भुजबळांनी टीकास्त्र डागलेलं आहे. छगन भुजबळ म्हणालेले की 1985 साली मी मुंबईला महापौर आणि आमदार झालो होतो, तेव्हा यांचा जन्म झाला होता की नाही माहिती नाही. मला हे येवल्याचं येडपट म्हणतो, अरे तू ग्रामपंचायतीचा सरपंच होऊन दाखव, डोक्यात हवा गेली आहे. भुजबळ एक उदाहरण देताना बोलले की गावात पाण्याची टाकी असते, 5-6 माळे उंच असतात. एके दिवशी सकाळी टाकीवर पोरं जमली होती. एक वयस्कर बाबा आले आणि म्हणाले, इथं काय करताय? तिथली पोरं म्हणाली की गाडी टाकीवरती गाढव चढलंय, ते गाढव खाली कसं काढायचं यावर विचार सुरू आहे. त्यावर ते बाबा म्हणाले, त्याला खाली काढायचं बघू, पण गाढवाला एवढ्या उंचीवर घेऊन गेलं कोण? आणि आता सगळे डोक्याला हात लावून बसलेत, याला खाली कसं काढायचं? आणि असं म्हणत त्यांनी मनोज जरांगेंवर जोरदार टीकास्त्र सोडलं. भुजबळांच्या वयावरून जरांगेंनी केलेल्या टीकेला त्यांनी अशा पद्धतीनं प्रत्युत्तर दिलेलं आहे.
तर भाषणामध्ये काय म्हणालेत भुजबळ? ते म्हणालेत की आता त्यांचं चाललंय काय, गावबंदी गावबंदी, मी कुठेही गेलो तरी गावबंदी. घनसावंगी गावात 2 फ्लेक्स लावले होते, एक मराठा आरक्षण गावबंदीचा आणि दुसऱ्या बाजूला दुसरा बोर्ड होता आमदार रोहित पवारांच्या यात्रेनिमित्त स्वागताचं. बाकीच्यांना गावबंदी आणि पवारांचं स्वागत. तिथे पवारांनी भाषण केलं, परंतु गावातल्या पोराने प्रश्न उपस्थित केला म्हणून त्याला दुसऱ्या दिवशी मारहाण झाली. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. एकाच पक्षाला मुभा आणि बाकीच्यांना गावबंदी. घटनेच्या 19व्या कलमानुसार कोणी कोणाला अडवू शकत नाही, कोणी कुठेही जाऊ शकतो. त्याला कोणी अडवलं तर 1 महिन्याची सक्त मजुरीची सजा आहे. बोर्ड निघत नाहीत, मात्र ठराविक लोकांचं स्वागत केलं जातं अशा शब्दात त्यांनी रोहित पवारांवरही टीका केली आहे आणि गावबंदी सिलेक्टिव्ह असल्याचं विधान केलंय. हर्षवर्धन पाटील, विजयसिंह मोहिते पाटील कुणबी प्रमाणपत्र घेणार का असं देखील त्यांनी विचारलं. छगन भुजबळांचा थेट निशाणा या नेत्यांवरती आला आणि यांच्या नेतृत्वामध्ये ओबीसींचा तिसरा मेळावा इंदापूरमध्ये पार पडला. यावेळी बोलताना छगन भुजबळांनी कुणबी प्रमाणपत्रावरून हर्षवर्धन पाटील आणि विजयसिंह मोहिते पाटील यांच्यावर निशाणा साधला. सरसकट कुणबी प्रमाणपत्र दिलं तर महाराष्ट्रात मराठा उरणार नाहीत असं भुजबळ यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. यावेळी बोलताना छगन भुजबळ म्हणाले की आपली सभा रात्री 10 वाजता बंद होते, त्यांची रात्री 12ला 2ला बंद होते. त्यांना परवानगी आहे की नाही हे माहिती नाही आणि पोलीस कारवाई देखील करत नाही. ते म्हणतील तो कायदा कायदा फक्त तुम्हाला आणि आम्हाला. ते काहीही बोलले तरी त्यांच्या बातम्या छापून येतात. मी 15 दिवसानंतर बोललो तरी वातावरण बिघडवलं असं म्हटलं जातं. आणि आमचं असंच आहे, 100 सोनारकी आणि एक लोहारकी. राज्यात शांतता राहिली तर उद्योगधंदे येतील हे मान्य आहे, परंतु अशांतता निर्माण कोण करतंय आणि हे बघितलं गेलं पाहिजे. दलित समाज, नाभिक समाजावर मतदानावरून अन्याय करण्यात येतोय. राज्यात नेमकं चाललंय काय, राज्यात कायदा आणि सुव्यवस्था आहे की नाही असा प्रश्न त्यांनी यावेळेस विचारलाय. भुजबळ पुढे म्हणाले की जरांगेंच्या उपोषणादरम्यान महिला पोलिसांच्या अंगावर हात टाकण्यात आला होता. त्यानंतर पोलिसांनी लाठी हल्ला केला. हे मी 2 महिने बोलतोय, परंतु कुणीही बोलायला तयार नाहीये. परंतु विधानसभेत गृहमंत्र्यांनी लेखी उत्तर दिलंय, जमाव हिंसक झाला आणि 79 पोलीस जखमी झाले. त्यानंतर पोलिसांनी बचावात्मक प्रतिकार केला आणि मग 50 आंदोलक जखमी झाले. ही बाजू उशिराने पुढे आली आहे, नाहीतर त्यांना तेवढी सहानुभूती मिळाली नसती. भुजबळ म्हणाले की नांदेड जिल्ह्यातही तसाच हिंसाचार झाला. राज्यात अशांतता कोण पसरवत आहे? सध्या दादागिरी सुरू आहे आणि या दादागिरीला दादागिरीनं उत्तर दिलं गेलं पाहिजे.
स्वकीयांवर हल्ला करा हे छत्रपती शिवाजी महाराजांनी यांना शिकवलंय का, असं म्हणत भुजबळ पुढे म्हणाले की हर्षवर्धन पाटील, विजयसिंग मोहिते पाटील हे मग कुणबी प्रमाणपत्र घेणार आहेत का? त्यांची उत्तरं त्यांनी दिली पाहिजे. सगळे शांत बसले आहेत ना, तर मग त्यांनी उत्तरं दिली पाहिजे. शांत का बसलायत, निवडणुकीसाठी बसलायत का? परंतु त्यांनी बोललं पाहिजे असं देखील त्यांनी यावेळेस टीकास्त्र सोडलेलं आहे. हे तर अकलेने दिव्यांग ऑडिओ क्लिप भुजबळांनी ऐकवलेली आहे आणि मनोज जरांगे यांची नक्कल केली आहे. मनोज जरांगे यांच्या सभेला उत्तर देण्यासाठी छगन भुजबळ देखील आक्रमक झालेले आहेत. आज इंदापूर येथे ओबीसी मेळावा घेण्यात आला आणि या मेळाव्यामध्ये छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांच्यावर जोरदार टीका केली. आमच्या आरक्षणाला धक्का लावू नका असा इशारा भुजबळ यांनी यावेळेस दिलेला आहे. मनोज जरांगे यांची लेकरं आहेत, मग आमचे कोण आहेत, असा सवाल यांनी भुजबळ यांनी जरांगेंना विचारलेला आहे. मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही आहे, पण झुंडशाहीला आणि दादागिरीला आमचा विरोध आहे असं भुजबळ यांनी स्पष्ट केलेलं आहे. यावेळी भुजबळ यांनी मनोज जरांगे यांची एक ऑडिओ क्लिप ऐकवली आणि टीका केली. मनोज जरांगे यांनी नारायण कुचे यांच्या शारीरिक व्यंगावरती टीका केली आहे आणि याचा चांगला समाचार भुजबळ यांनी घेतला. मनोज जरांगे आकलेने दिव्यांग झालेत, कुणाच्या शारीरिक व्यंगावर टीका करणं चूक आहे, हे बरोबर नाही आणि हे आमची लायकी काढतात असं भुजबळ यावेळेस म्हणाले. यानंतर छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांची नक्कल केली. हिंदी भाषेवरून भुजबळांनी जरांगेंची खिल्ली उडवली. जरांगे आकल्याने दिव्यांग आहेत, त्यांना हिंदी देखील नीट बोलता येत नाही असं भुजबळ म्हणाले. मी गावातून गेलो की रस्ता गोमूत्राने धुतात, मी शूद्र आहे म्हणून रस्ता धुतात. होय, मी शूद्र आहे, तुम्ही आमच्यासोबत शूद्र होण्यासाठी कुणबी प्रमाणपत्र मागत आहात असं देखील भुजबळ यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. एक गाढव टाकीवर चढून बसलाय, भुजबळांचा तोल ढासळला. जरांगेवर खालच्या भाषेत टीका. मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत इंदापूर येथे ओबीसी मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. यावेळेस छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्यावर खालच्या पातळीवर टीका केली आहे. जरांगेंना गाढवाची उपमा देत भुजबळांनी टीकास्त्र डागलेलं आहे. छगन भुजबळ म्हणालेले की 1985 साली मी मुंबईला महापौर आणि आमदार झालो होतो, तेव्हा यांचा जन्म झाला होता की नाही माहिती नाही. मला हे येवल्याचं येडपट म्हणतो, अरे तू ग्रामपंचायतीचा सरपंच होऊन दाखव, डोक्यात हवा गेली आहे. भुजबळ एक उदाहरण देताना बोलले की गावात पाण्याची टाकी असते, 5-6 माळे उंच असतात. एके दिवशी सकाळी टाकीवर पोरं जमली होती. एक वयस्कर बाबा आले आणि म्हणाले, इथं काय करताय? तिथली पोरं म्हणाली की गाडी टाकीवरती गाढव चढलंय, ते गाढव खाली कसं काढायचं यावर विचार सुरू आहे. त्यावर ते बाबा म्हणाले, त्याला खाली काढायचं बघू, पण गाढवाला एवढ्या उंचीवर घेऊन गेलं कोण? आणि आता सगळे डोक्याला हात लावून बसलेत, याला खाली कसं काढायचं? आणि असं म्हणत त्यांनी मनोज जरांगेंवर जोरदार टीकास्त्र सोडलं. भुजबळांच्या वयावरून जरांगेंनी केलेल्या टीकेला त्यांनी अशा पद्धतीनं प्रत्युत्तर दिलेलं आहे. तर भाषणामध्ये काय म्हणालेत भुजबळ? ते म्हणालेत की आता त्यांचं चाललंय काय, गावबंदी गावबंदी, मी कुठेही गेलो तरी गावबंदी. घनसावंगी गावात दोन फ्लेक्स लावले होते, एक मराठा आरक्षण गावबंदीचा आणि दुसऱ्या बाजूला दुसरा बोर्ड होता आमदार रोहित पवारांच्या यात्रेनिमित्त स्वागताचं. बाकीच्यांना गावबंदी आणि पवारांचं स्वागत. तिथे पवारांनी भाषण केलं, परंतु गावातल्या पोराने प्रश्न उपस्थित केला म्हणून त्याला दुसऱ्या दिवशी मारहाण झाली. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. एकाच पक्षाला मुभा आणि बाकीच्यांना गावबंदी. घटनेच्या 19व्या कलमानुसार कोणी कोणाला अडवू शकत नाही, कोणी कुठेही जाऊ शकतो. त्याला कोणी अडवलं तर 1 महिन्याची सक्त मजुरीची सजा आहे. बोर्ड निघत नाहीत, मात्र ठराविक लोकांचं स्वागत केलं जातं, अशा शब्दात त्यांनी रोहित पवारांवरही टीका केली आहे आणि गावबंदी सिलेक्टिव्ह असल्याचं विधान केलंय. हर्षवर्धन पाटील, विजयसिंह मोहिते पाटील कुणबी प्रमाणपत्र घेणार का असं देखील त्यांनी विचारलं. छगन भुजबळांचा थेट निशाणा या नेत्यांवरती आला आणि यांच्या नेतृत्वामध्ये ओबीसींचा तिसरा मेळावा इंदापूरमध्ये पार पडला. यावेळी बोलताना छगन भुजबळांनी कुणबी प्रमाणपत्रावरून हर्षवर्धन पाटील आणि विजयसिंह मोहिते पाटील यांच्यावर निशाणा साधला. सरसकट कुणबी प्रमाणपत्र दिलं तर महाराष्ट्रात मराठा उरणार नाहीत असं भुजबळ यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. यावेळी बोलताना छगन भुजबळ म्हणाले की आपली सभा रात्री 10 वाजता बंद होते, त्यांची रात्री 12ला 2ला बंद होते. त्यांना परवानगी आहे की नाही हे माहिती नाही आणि पोलीस कारवाई देखील करत नाही. ते म्हणतील तो कायदा कायदा फक्त तुम्हाला आणि आम्हाला. ते काहीही बोलले तरी त्यांच्या बातम्या छापून येतात. मी 15 दिवसानंतर बोललो तरी वातावरण बिघडवलं असं म्हटलं जातं. आणि आमचं असंच आहे, सौ सोनारकी आणि एक लोहारकी. राज्यात शांतता राहिली तर उद्योगधंदे येतील हे मान्य आहे, परंतु अशांतता निर्माण कोण करतंय आणि हे बघितलं गेलं पाहिजे. दलित समाज, नाभिक समाजावर मतदानावरून अन्याय करण्यात येतोय. राज्यात नेमकं चाललंय काय? राज्यात कायदा आणि सुव्यवस्था आहे की नाही असा प्रश्न त्यांनी यावेळेस विचारलाय.
भुजबळ पुढे म्हणाले की जरांगेंच्या उपोषणादरम्यान महिला पोलिसांच्या अंगावर हात टाकण्यात आला होता. त्यानंतर पोलिसांनी लाठी हल्ला केला. हे मी 2 महिने बोलतोय, परंतु कुणीही बोलायला तयार नाही आहे. परंतु विधानसभेत गृहमंत्र्यांनी लेखी उत्तर दिलंय, जमाव हिंसक झाला आणि 79 पोलीस जखमी झाले. त्यानंतर पोलिसांनी बचावात्मक प्रतिकार केला आणि मग 50 आंदोलक जखमी झाले. ही बाजू उशिराने पुढे आली आहे, नाहीतर त्यांना तेवढी सहानुभूती मिळाली नसती. भुजबळ म्हणाले की नांदेड जिल्ह्यातही तसाच हिंसाचार झाला. राज्यात अशांतता कोण पसरवत आहे? सध्या दादागिरी सुरू आहे आणि या दादागिरीला दादागिरीनं उत्तर दिलं गेलं पाहिजे. स्वकीयांवर हल्ला करा हे छत्रपती शिवाजी महाराजांनी यांना शिकवलंय का, असं म्हणत भुजबळ पुढे म्हणाले की हर्षवर्धन पाटील, विजयसिंग मोहिते पाटील हे मग कुणबी प्रमाणपत्र घेणार आहेत का? त्यांची उत्तरं त्यांनी दिली पाहिजे. सगळे शांत बसलेत ना, तर मग त्यांनी उत्तरं दिली पाहिजे. शांत का बसलायत? निवडणुकीसाठी बसलायत का? परंतु त्यांनी बोललं पाहिजे, असं देखील त्यांनी यावेळेस टीकास्त्र सोडलेलं आहे.